नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. वीज मंडळाच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू करण्याची सी एम Devendra Fadnavis यांच्याकडे मागणी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कर्मचाऱ्यांना एकोणीसशे शहाण्णवनुसार पेन्शन योजना लागू करावी, त्या दृष्टीने आता ऊर्जा विभागाला योग्य ते दिशानिर्देश द्यावेत अशी मागणी आता मंडळाच्या निवृत्त कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लेखी निवेदनाद्वारे केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दौऱ्यावर असताना निवृत्त कर्मचाऱ्यांनी त्यांचे निवेदन मुख्यमंत्र्यांना दिले आहे. फक्त आपल्याकडूनच आमच्या समस्येचे निराकरण होऊ शकते, म्हणून अत्यंत आतुरतेने आणि विश्वासपूर्वक आम्हाला योग्य न्याय मिळण्याची आम्ही वाट पाहत आहोत. यामुळे आता सर्व निवृत्त व सेवारत कर्मचाऱ्यांचे हाल अपेष्टा संपुष्टात येऊन स्वाभिमानाने आणि आत्मनिर्भरतेने आमचे जीवन जगू शकतो असे या निवेदनात म्हटले आहे आणि पेन्शन योजना लागू करण्याचे निवेदन दिलेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवेदन स्वीकारून चर्चा करून त्यावर सकारात्मक निर्णय घेतले जाणार असल्याचेही आश्वासन दिलेले आहे.